नमस्कार. कल्पनाला रात्रभर झोप लागत नसते. ती इकडच्या कुशीवरून तिकडे तर तिकडच्या कुशीवरून इकडे सारखी फिरतच असते. तेवढ्यात मात्र मोठ्यानी प्रतापराव बोलतात, कल्पना अगं काय झालंय? कल्पना अगं अशी का करतेस तू? झोप ना गं शांत. तुझ्यामुळे मलासुद्धा झोप लागत नाही. तेव्हा कल्पना उठून बेडवर बसते. तेव्हा प्रतापराव बोलतात, काय झालंय काय कल्पना? खरं सांगायचं तर तू काय विचार करतेस आणि कसला? तेव्हा कल्पना बोलते, खरं सांगू का, माझंच चुकलं. मी नको त्या मुलीवरती जास्त विश्वास ठेवला. तेव्हा लगेच प्रतापराव म्हणतात, कल्पना स्वतःला त्रास करून घेऊन काय होणार आहे? त्यापेक्षा तू एक काम कर, मन शांत कर आणि शांत झोप, तेच तुझ्यासाठी महत्त्वाचं असणार आहे. तेव्हा लगेच कल्पना बोलते, तुम्ही काय बोलताय कळतंय तुम्हाला? अहो खरंच मला खूप त्रास होतोय. मला एवढा त्रास होतोय की मी सांगू शकत नाही. माझं चुकलंय मला कळतंय. तेव्हा लगेच मोठ्यानी प्रतापराव बोलतात, कल्पना कशाबद्दल तुला त्रास होतोय मला सांगशील का? तेव्हा लगेच कल्पना बोलते, खरं सांगू का, मी सायलीच्या बाबतीत खूपच चुकीचं वागले. सायलीने आपल्याला फसवलं, आपला विश्वासघात केला. या गोष्टीचं मला वाईट वाटत होतंच, पण खरं सांगायचं तर प्रियासारखी विश्वासघातकी मात्र सायली नाही. सायलीला या घरची काळजी आहे, तिला या घरातल्या माणसांची कदर आहे, पण तन्वीला मात्र अजिबात नाही. तन्वी स्वार्थी आहे, स्वार्थी. आणि खरंच मला या गोष्टीचं खूप वाईट वाटतं. तेव्हा लगेच प्रतापराव म्हणतात, खरं सांगू का, सायली म्हणजे हिरा आहे, हिरा. आणि खरं सांगायचं तर मला सायली खूपच आवडते, कारण ती आपल्या घरातल्यांचा विचार करते. ती कधीच आपल्या घरातल्यांचं वाईट व्हावं असं चिंततच नाही. तेव्हा मात्र मोठ्यानी प्रतापराव बोलतात, हो मलासुद्धा ते कळून चुकलंय, मलासुद्धा ते समजलंय. सायली कधीच आपल्या घरातल्यांचं वाईट चिंतूच शकत नाही. तेव्हा मात्र मोठ्यानी कल्पना बोलते, खरं सांगू का, पण तिच्या समोर जायची माझी हिंमतच नाही. तेव्हा लगेच प्रतापराव बोलतात, पण का? अगं सायलीच्या समोर गेलीस, तिच्याशी बोललीस तर सगळे गैरसमज दूर होतील. सायली तुला एका झटक्यात माफ करेल कल्पना, नको तो विचार करूच नकोस. तेव्हा लगेच कल्पना बोलते, अहो असं कसं काय बोलताय तुम्ही? सायलीशी मी ज्या पद्धतीने वागले ती पद्धत बघता खरोखर सायली मला माफ करेल? तेव्हा लगेच प्रतापराव बोलतात, हो नक्कीच माफ करेल. इकडे सकाळी सकाळी सगळेजण ब्रेकफास्टसाठी आलेले असतात.
तेव्हा कल्पनासुद्धा खाली येते आणि ती सायलीच्या समोर येत म्हणते, सायली मला तुझ्याशी बोलायचं आहे. तेव्हा सायली म्हणते, एक मिनिट थांबाल का आई, मला माहिती आहे तुम्हाला माझ्याशी काय बोलायचं आहे ते, पण खरं सांगू का आई, माझ्या मनात तुमच्याबद्दल रागच नाही आहे. आई तुम्ही असा विचारच का करताय? एक गोष्ट लक्षात ठेवा आई, तुम्ही मला जेवढं प्रेम दिलं ना तेवढं प्रेम मला कुणी नाही केलं. मधुभाऊंवर नंतर जर का कुणी माझ्यावरती प्रेम केलं असेल, मला मुलीसारखं मानलं असेल तर त्या तुम्ही आहात आई. आणि तुमच्या मनातली जागा माझी कोणीच घेऊ शकत नाही, मला चांगलंच माहिती आहे. मग ती प्रिया का होईना, त्या प्रियाने कितीही माझ्याबद्दल तुमच्या मनात काहीही भरवलं असलं तरीसुद्धा आई तुमच्या मनाला माहिती आहे ना मी कशी आहे ती. आणि खरं सांगू का आई, तुम्हाला माफी मागायची गरजच नाही. तेव्हा मात्र कल्पना बोलते, सायली अगं सायली काय बोलतेस तू? अगं मी एवढ्या चुका केल्या त्या गोष्टीची मला माफी मागायला नको? तेव्हा लगेच सायली बोलते, नाही काही गरज नाही, कारण माझ्या घरातली लोकं कशी आहेत ते मला चांगलंच माहिती आहे आई, त्यामुळे तुम्ही कधी माझी माफी मागावी अशी माझी इच्छाच नाही. प्लीज I स्वतःला एवढं गिल्टी फील करून घेऊ नका आणि तुम्ही माझ्यासमोर जोडलेले हात मला कधीच चालणार नाही. तेव्हा मात्र ती खूपच चिडलेली असते. त्यावेळेला ती म्हणते, सायली पण मला माफ कर. त्यावेळेला सायली तिला मिठी मारते आणि म्हणते, झालं तर आता कोणत्याच गोष्टीचा विचार करायची गरज नाही, आता सर्व काही संपलं, आता लवकरात लवकर सगळ्या गोष्टी एकत्र झाल्याच पाहिजेत. त्यावेळेला लगेच प्रतापराव बोलतात, बघितलंस कल्पना, सायली किती हुशार आहे ती. सायलीने कधीच तुला एकटं पाडलं नाही कल्पना, ती कायम तुझ्या सोबतच राहिली. आणि खरं सांगायचं तर कल्पना एक गोष्ट लक्षात ठेव, आयुष्यात कोणत्याच गोष्टीचा विचार करू नकोस, कारण सायली असताना तुला कोणत्याही गोष्टीची काळजी करायची गरज नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी रविराज बोलतात, पुरे, आता एक गोष्ट सर्वांनी लक्षात ठेवायची, सुभेदारांच्या घरात तन्वीचा विषय कधीच निघणार नाही. त्यावेळेला लगेच मोठ्यानी पूर्णाजी बोलते, रविराज तुम्ही, रविराज मला कळतंय तुमच्या मनावरती काय वेदना होत असतील, पण खरं सांगू का रविराज, तन्वीने आमचा विश्वासघात केलाय, पण काही झालं तरी मी तन्वीला नाही माफ करणार, या घराची पायरी परत एकदा ओलांडून नाही देणार. तेव्हा मात्र रविराज बोलतात, पूर्णाई तुम्ही काय माफी मागताय माझी, आणि तुम्ही मला हे सांगायची गरजच नाही पूर्णाई, तन्वीने जे काही केलंय त्याची शिक्षा तिला मिळालेली आहे. आणि खरं सांगू का पूर्णाई, मला सुद्धा बाप म्हणून तिची लाज वाटते.
प्लीज पूर्णाई, प्लीज तुम्ही स्वतःला त्रास करून घेऊ नका आणि तुम्हाला माझी माफी मागायची गरजच नाही पूर्णाई. त्यावेळेला प्रतिमा बोलते, पूर्णाई, तन्वीने जे काही केलं त्याची शिक्षा तर तिला मिळालीच पाहिजे. आणि खरं सांगायचं तर एक गोष्ट लक्षात ठेवायची पूर्णाई, कितीही काही झालं तरी सायलीसुद्धा आमचीच मुलगी आहे आणि तिला न्याय मिळाला हे बघून मला खरंच खूप आनंद झालाय. तेवढ्यात रविराज सर मधुभाऊंजवळ जातात आणि मधुभाऊंना बोलतात, मधुभाऊ खरंच मला माफ करा, माझ्याच मुलीवरती विश्वास ठेवून एकेकाळी मी तुमची केस सोडली होती, त्यामुळे सायलीला किती त्रास झाला असेल हे मी सांगू शकत नाही, पण प्लीज प्लीज मधुभाऊ तुम्ही मला माफ करा. ज्या मुलीवरती विश्वास ठेवला तिनेच मला फसवलं, तिनेच तुम्हाला या सर्व प्रकरणामध्ये अडकवलं होतं. तेव्हा मात्र मोठ्यानी मधुभाऊ बोलतात, रविराज सर अहो तुम्ही काय माझी माफी मागताय, तुम्ही तुमच्या मुलीवरती विश्वास ठेवलात आणि कोणताही बाप आपल्या मुलीवरती विश्वास ठेवतोच की, त्यामुळे या गोष्टीची काळजी करायची गरजच नाही. तेव्हा मात्र मोठ्यानी रविराज सर बोलतात, खरं सांगू का मधुभाऊ, तुम्ही जे सायलीला संस्कार देऊ शकला ते प्रियाला का दिले नाहीत? तेव्हा मात्र सायली बोलते, काय ना रविराज काका, तन्वीला ते संस्कार कधी घेताच आले नाहीत, ती कायम हट्टी स्वभावी होती. खरं सांगायचं तर आता तर मला काहीच समजत नाही. खरं सांगायचं तर तुमच्या मनावरती काय काय वेदना होत आहे ते कळतंय मला, पण प्लीज रविराज सर तन्वीला तिची शिक्षा भोगू देत, तन्वीला प्लीज बाहेर काढू नका, तिला तिच्या कर्माची शिक्षा मिळालीच पाहिजे. तेव्हा मात्र रविराज खूपच चिडतात आणि मोठ्याने बोलतात, हो हो हो, तन्वी जेलमधून बाहेर येणार नाही म्हणजे नाही, तिला तिच्या कर्माची शिक्षा मिळणार म्हणजे मिळणार आणि काही झालं तरीसुद्धा मी तिला वाचवणार नाही. तेव्हा मात्र रविराज सरांना खूपच राग आलेला असतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर लवकरात लवकर रविराज सरांना समजेल का की सायलीच त्यांची मुलगी आहे? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.